आपल्याला सुद्धा जायचं बाजारी.
बाजारी.
पण जुन्या लोकांची म्हणती कशी?
कशी बरं?
भूत नाही जोरात मेला सोना सोना. पोरामध्ये माझ्या एखादा शहाणा म्हातारा, पुरीमध्ये माझी एखादी शहाणी म्हातारी.
म्हातारा. हो.
म्हणून जायचं त्या ठकमावशीच्या वाड्याला.
वाड्याला.
मावशीला संधी घेणार, बाजारी निघून जाणार.
घेणार. हो.
म्हणून त्या ठकमावशीच्या वाड्याला कसं जायचं?
कसं बरं?
अरे हो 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 हो, त्याच्या वाड्याला जाऊ, चला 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 मावशीच्या वाड्याला जाऊ. हो हो हो, त्याच्या वाड्याला जाऊ, चला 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 मावशीच्या वाड्याला जाऊ. कोणी बोलवाई लागया मावशीला गया मावशीला, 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 या मावशीला गया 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 मावशीला गया मावशीला. अरे हो चला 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 त्याच्या वाड्याला जाऊ, मावशीच्या वाड्याला जाऊ, चला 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 त्याच्या वाड्याला जाऊ. ऐकलं म्हणलं बाई, ऐकलं म्हणलं बाई, आला मावशाचा वाडा.
काय आला भाऊ?
वाडा झाला. एक काम करा, पटकन मावशी त्याला आवाज द्या. आवाज दिल्याशिवाय मावशी होकारायला येणार नाही. मावशी तर घरामध्ये कामधंदा करीत असली,
काम सोडून बाहेर आली पाहिजे.
मावशी तर घरामध्ये स्वयंपाक करीत असली, मावशी तर घरामध्ये आंघोळ करीत असली,
स्वयंपाक सोडून बाहेर आली पाहिजे.
कशी झालं पाहिजे?
आंघोळ करून आली पाहिजे. एक काम करा, पटकन मावशी त्याला आवाज द्या.
देऊ का?
दे पटकन.
देऊ लगेच?
दे पटकन.
आता देऊ?
आत्ताच दे.
अगं!
ते ना फरळ दिलं तो मला उपास नसतं ना दिलं.
होय.
हा.
नुसतं फरळ नाही.
मग
आम्हाला आमटी पण दिली होती.
पटकन आवाज दे.
आवाज देऊ?
हा.
आताच देऊ?
नाही नाही, इथं टाइम एवढे घरी दे गेले की एकटीच वाटत पैसे.
ऐक मग.
तिची काय चुकी नाही.
काय म्हणते?
बाय, तिची काय चुकी नाही.
हा. काय म्हणते ती?
इकडचे उठा इकडे जा, इकडचे उठा इकडे जा.
हा. ए बाई, तोंडानं आवाज दे, तोंडानं.
आता काय केलं मग?
हा, तोंडानं नाही कळत, तू फक्त असं ना असंच करू राहिली.
देव का आवाज?
ते आवाज
अगं
होतच नाही तुला.
नाही.
भाकरी खायला तरी आवाज. चला ते नंबर.
काय ग?
मावशी त्याला आवाज दे.
मावशीला हाईट प्रमाणे माईक लागतो.
बाई पाहिली नाही का पुतळ्यावानी मधी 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 मधी.
काय करायचंय?
मावशी त्याला आवाज दे.
आवाज द्यायचा?
हा.
आताच द्यायचा?
हा, आताच दे.
हा. काय करते?
काय करते?
आवाज शेकत होते.
वा वा वा.
म्हणजे चांगला निघाल.
एक काम कर ना, काडीच पेटी घे, संकट खाऊनच घे.
हा. खाऊन दे.
पटकन आवाज दे.
अगं मावशे.
काय घासा शाकावला तो?
एकदम कडक आवाज.
ऐकलं म्हणलं बाई, तुमच्या आवाजात काय मावशी आली नाही.
आली नाही.
बरोबर आहे की नाही?
हा.
माझ्या शहाण्या तोंडानं आवाज देते.
द्या द्या.
तुझ्या शेणाच्या तोंडाने आवाज दे.
अय शहाणाच्या मावशी ग, आत्या आत्या.
अगं कोण आहे गाई उसे?
आम्ही राधिका गोपिका यमुना जमुना सरस्वती तापी गोदावरी मावशी.
पुरी जरा बाहेर थांबा बाई बाई.
तू घरात काय करती?
काही नाही बाई, आंघोळ करते.
असं निम्या रात्रीला?
एकच लुगडं आहे बाई, तेच धुवा आणि तेच वाळू घालावा, तसंच बसावा.
आणि वाळूत तर तसं नाही बसू.
मंगा
एखादं वाळेल मिरच्याचं पोत पाई कर, त्याच्यात बसायचं.
म्हणजे होऊ दे माझा ठसका.
ये लवकर बाहेर.
अगं काळी मैना आणली करून, कांदी लावाया नेली धरू.
आग काळी मैना आणली करू,
कांदी लावाया नेली धरू, कामतीला
मैना गाई गेली मग पळू. कामातीला मैना गाई गेली मग पळू. ओ काळी मैना आणली करू,
कांदी लावाया नेली धरू.
ओ काळी मैना आणली करू,
कांदी लावाया नेली धरू.
एका मातीला मैना गाई गेली मग पळू. एका मातीला मैना गाई गेली मग पळू.
हो गमतीला होईना काही, गेली पग पळू.
झालं मागाल गुच्छाचं भरून.
काय करते ग? कसं?
काही डोक्याचा भाग आहे का भाव तळली?
कोणती अशी
ए मावशी, अगं मला वाटलं एखादा अभंग म्हणत येशील.
मग हे काय होतं?
अभंग होता कोणत्या गात्यातला?
माझ्या माथ्यातला.
हा माझ्या तिकडे सपाटा कर. मला वाटलं अभंग म्हणत येशील. ऐकलं म्हणलं मावशी, 16,100 गवळींचा मेळा
हो मावशी ग
जवळ गेला त्या मथुरे बाजारी.
बाजारी
आम्ही दोघी तिघे मागे राहिलो म्हणलं मावशी, म्हणून आलो तुझ्या वाड्याशी. एक काम कर, पुरीने काय माल घेतला काय नाही, पटकन बाजारी जायचं आपल्याला.
चला ग पोरी ग.
हे चला एक नंबर.
माझाच आहे मावशी.
हा बाई, तुझ्या हाते बाई घेतलं काय, नेसलं काय?
हा. हा. मावशी, मी घेतलं ना बाई.
काय घेतलं बाई?
माठावर माठ, माठावर माठ, तीन माठ घेतले मावशी.
माझ्या माझ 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 वर घेतलं असेल बाई.
तीन माठ घेतले मावशी. मावशी, पहिल्या माठात दही, दुसऱ्या माठात लोणी, तिसऱ्या माठात खाली शिरा.
काय ग? दही, लोणी, काय ग? आली शिरा.
मावशी, येता येता रात्यामधून साडी घेतली बाई. काय करीत ग?
पाहते बाई, माझी कधी अशी हौस व्हायची.
मावशी, माझ्या साडीचं नाव कुछ कुछ होता है.
काय ग? होत असतो होत
मावशी, तुझ्या बी साडीचं काहीतरी नाव असेल.
आहे ना बाई.
काय ग बाई? काय काय?
काय आहे तुझ्या साडीचं नाव काय?
कुछ कुछ होता है.
माझ्या साडीचं नाव आहे कसं होत आहे.
काय ग? मावशी, झाली माझी तयारी, चालले मथुरे बाजारी.
झाली? चल ग दोन नंबर मारू का गोंडा?
टाटा.
काय ग?
बाई, तू घेतलं काय, नेसली काय?
हा, मला विचारलं?
हा, तुला विचारलं.
मला वाटलं मला विचारलं.
नाही तर सावलीला विचारलं.
असं का मावशी? नेसायला नेसते गोल गोल भवरा. मावशी, नेसायला नेसते गोल गोल भवरा, माल घेते तुझ्या आईचा नवरा.
गोल गोल भावना.
काय म्हणली?
ती काय म्हणली?
काय म्हणली ग?
साडी नेसले गरगर भावना,
साडी नसली मावशी कर भावना.
साडी नेसले गरगर भावना, तुझ्या इथं नवरा.
आणि विक्रीला काय घेतलं ग? तुझ्या इथं कुठं पाठी तू?
मला म्हणली मला
मावशे कंपाळी कुंकू लावते, निघाले बाजारला. झाली माझी.
चाल नंबर.
दिगंबर जाधव यांनी सुगंध देण्यासाठी 100 रुपये दिलेले आहे. दिगंबर जाधव.
काय करते? काय करते?
तू अशी अशी करते
इकडं गाड, इकडं नको येऊ.
बाई, सकाळी आंघोळीला बसता येणार नाही ग बाई.
हा? हे मावशी, मला विचारलं, मला विचारलं, मला वाटलं मलाच विचारलं.
हा तुला विचारलं, तुला विचारलं.
मावशी, मी माल घेतला ना श्रीखंड.
काय ग बाई? श्रीखंड घेतला घेतला.
हा, साडी नेसले.
मग तुम्ही साडी नेसून आली का?
मग काय माझ साडीच नाव तुला माहित नाही?
काय ग बाई? नाही ना. पाहू दे
हे बाय, बाय.
बाया, तिथं तुम्ही सगळं दिसत.
ए नेटची साडी ती.
हा ते काय काय
किती छान साडी बाय.
ये
काय करते? किती भारी साडी बाई. माझ्या साडीचं नाव तुला माहित नाही?
काय ग?
खरंच माहित नाही?
काय ना
मावशी, माझ्या साडीचं नाव आहे ना मैंने प्यार किया,
काय ग बाई?
मैंने प्यार किया.
माझी साडी
ही साडी तुझी आहे मावशी. याच्या झिरमाळ्यालाही भारी लावून त्या ग.
हा बाई, ते गोंडे
हा गोंडे. मावशी, तुझ्या साडीचं नाव काय?
काय साडीचं काय नाव आहे?
मैंने प्यार किया.
तसंच माझ्या बी साडीचं काय मैंने लफडा किया.
काय? ए बावळट, अशी साडीचं नाव आहे.
माझ्या बी
मावशी, माल घेतला, चालले बाजारला.
चालेल झाली बाई तयारी?
हा झाली.
चला बाई मग.
ए ए डंगरे, मला विचारलं, तिला विचारलं, तिला विचारलं, तू काय घेती का तशी चालली?
मा कशाला काढी
काय?
मालाचं नाव आव येऊ बाई,
ए मावशी, तू पण काहीतरी माल घे, घे लवकर घे.
येऊ का?
हा पटकन.
पुरी हो.
हो
साडी नेसले लालू लाल,
लालम लाल.
साडी नेसले लालू लाल, विक्रीला घेतले बुड्डीचे बाल.
हा ए कोणत्या बुड्डीचे? एखादी बुड्डी असली मारीन तुला इथं.
नाही ग बाई, बुड्डीचे बाल.
झाली तयारी?
हा चला बाई.
चालली बाजारी? चाल बाजार.